माझ्या हुशार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता दुसरी गणित पाठ क्रमांक 2 कोंबडा कोठे शिकणार आहोत. एक कोंबडा दिवसभर इकडे तिकडे फिरत असतो. स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसत आहे ना? त्या चित्रात तो कोंबडा कुठे उभा आहे ते तुम्हाला सांगायचे आणि योग्य शब्दाला गोल करायचे आहे. बघा बरं सर्वांनी, कोंबडा कुठे उभा आहे? बरोबर, कोंबडा खांबावर उभा आहे. पण कोंबडा कोणत्या खांबावर उभा आहे? जाड की बारीक? हो, कोंबडा जाड खांबावर उभा आहे. मग सर्वांनी जाड या शब्दाला गोल करा. बघा, परत तो कोंबडा फिरता फिरता दुसऱ्या खांबावर जाऊन बसलेला आहे. बघा बरं सर्वांनी, कोंबडा मधल्या खांबापेक्षा उंच की ठेंगण्या खांबावर उभा आहे? अगदी बरोबर, कोंबडा मधल्या खांबापेक्षा ठेंगण्या खांबावर उभा आहे. मग सर्वांनी आता ठेंगण्या या शब्दाला गोल करा. हा जो कोंबडा आहे याला खूप फिरायची सवय आहे. फिरता फिरता तो आता लाकडाच्या ओंडक्याजवळ जाऊन उभा राहिलेला आहे. सांगा बरं मग, कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा आखूड की लांब ओंडक्याजवळ उभा आहे? खूप छान, कोंबडा मधल्या ओंडक्यापेक्षा लांब ओंडक्याजवळ उभा आहे. मग सर्वांनी आता लांब शब्दाला गोल करा. आता आपण जाड, बारीक, उंच, ठेंगणा, आखूड आणि लांब या शब्दांचा अजून सराव करूया. तुम्हाला सांगितलेल्या सूचना आधी नीट ऐका. नेमकं कोणत्या शब्दाला आपल्याला गोल करायला सांगितलं आहे ते व्यवस्थित ऐका आणि मग त्या शब्दाला गोल करा.
जाड मुलाला गोल करा. बारीक लाकडाला गोल करा. जाड माणसाला गोल करा. उंच मुलाला गोल करा. ठेंगण्या झाडाला गोल करा. उंच पेन्सिलला गोल करा. दिलेल्या चित्रातील लांब वस्तूंना गोल करा. छान. आता मला पूर्ण खात्री आहे की तुम्हाला या सर्व संकल्पना खूप चांगल्या पद्धतीने समजल्या असतील. अशाच एका छान व्हिडिओसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.